नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मूगडाळीचा मऊ आणि जाळीदार असा ढोकळा बनवणार आहोत. हा ढोकळा अतिशय पचायला पण हलका आणि पौ पौष्टिक पण आहे. त्यासोबत त्यामध्ये आपण र दही आणि रवा याचं कॉम्बिनेशन करणार आहोत, ते पण आरोग्यासाठी फायदेशीर असं आहे. तर चला तर मग यासाठी प्रथम मी दोन कप मूग चांगली धुवून रात्रभर भिजत ठेवली. नंतर थोडीशी त्यामधली एका साईडला बाजून ठे बाजूला ठेवून दिली. सकाळी त्यातील पाणी काढून मिक्सरमध्ये पाच मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घालून बारीक वाटून घेतली. नंतर दुसऱ्या बाजूला एका भांड्यामध्ये एक कप रवा आणि एक कप दही टाकून एकत्र एकजीव केले आणि दहा मिनटं साईडला ठेवून दिले, जेणेकरून रवा दहीमध्ये चांगला भिजून नरम झाला पाहिजे. नंतर दहा मिनटानंतर मिश्रणामध्ये बारीक केलेली मूगडाळ टाकली आणि थोडीशी मूगडाळ साईडला ठेवून दिलेली ती पण त्यामध्ये ॲड केली आणि चवीनुसार मीठ टाकून चांगलं फेटून घेतलं. नंतर इडली पात्रामध्ये दहा मिनटं पाणी वाफत ठेवलं आणि ढोकळ्याच्या भा प्लेटला तेलाने ग्रीस करून घेतलं आणि बॅटरमध्ये एक पॅकेट इनो टाकून चांगलं ढवळून घेतलं व लगेच प्लॅट प्लेटमध्ये टाकून पंधरा ते दहा वीस मिनटं वाफवत ठेवलं. आता गॅसवर फोडणीच्या भांड्यामध्ये तेल गरम करून त्यामध्ये राई, जिरे, कढीपत्त्याची फोडणी दिली.
आता दहा पंधरा मिनिटांनंतर आपला ढोकळा चांगला फुलून आलेला आहे. त्यावरती राई जिऱ्याची फोडणी दिली आणि त्याचे चौकोनी तुकडे करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यात चटणी बनवण्यासाठी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, दोन मिरच्या, एक इंच आलं, अर्धा चमचा आज रोस्टेड चणा डाळ, अर्धा कप ओले खोबरे आणि पा चवीनुसार मीठ टाकून चांगलं बारीक करून घेतलं आणि त्यावर राई, जिरं आणि कढीपत्ता, उडदाळीची फोडणी टाकून दिली. अशा प्रकारे आपला सम मऊ जाळीदार असा ढोकळा तयार आहे. हा ढोकळा तुम्ही पण ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. अशा नवनवीन रेसिपीसाठी मा चॅनल बघत राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.